जय जिजाऊ, जय शिवराय.
देशद्रोही अशफाक पटेल नावाच्या माणसाने दोन समाजामध्ये तिढा निर्माण करण्याचा प्रयत्न केला.
बरोबर.
आणि हा आत्ताच नाही, तर फेसबुक किंवा सोशल मीडियावर नेहमीच याचं असं सामाजिक तेढ निर्माण करणारा वक्तव्य नेहमीच असतं. आमच्या मराठा समाजाच्या वतीनं मला विनंती आहे की या अशा नराधमाला जास्तीत जास्त शिक्षा व्हायला पाहिजे आणि पुढे जाऊन याची हिंमत झाली नाही पाहिजे किंवा अशा प्रकारच्या लोकांची हिंमत नाही झाली पाहिजे की त्यांनी आमचे महाराष्ट्राची अस्मिता, देशाची अस्मिता, छत्रपती शिवाजी महाराज तसेच धर्मवीर संभाजी महाराज यांच्याविषयी आक्षेपार्ह जे लिखाण यांनी केलेलं आहे, याविषयी याला कठोरात कठोर जेवढी
जामीन मिळायला नको अशा प्रकारचं आपला.
आम्ही आता गुन्हा दाखल करेल, अटक पण केलं आहे. एक कलम वाढवला आपण काल भेटल्यानंतर परत वाचून. 153चा तो आता 196 झालेला आहे. हां, प्रमाणे कारवाई करू. आता कोर्टात हजर करतोय त्याला PC रिमांडसाठी. विनंती करू कोर्टाला PC द्यायला. जामीन जरी झाला फ्युचरमध्ये तर त्याच्यावर प्रतिबंधक कारवाई करू, कठोरात कठोर कारवाई करू आपण त्याच्यावर.
याचं
या औरंग्याच्या अवलादीचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. सर्व शिवप्रेमी बांधवांनो, या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज तसंच दुसरे छत्रपती युवराज संभाजीराजे यांच्याविषयी प्रचंड आस्था, अस्मिता आणि तो समस्त मराठा बहुजनांची अस्मिता असलेलं ते आमचं महापुरुष आहेत. परंतु छत्रपती शिवाजी महाराज किंवा संभाजीराजे यांच्याबद्दल राज्यामध्ये प्रशांत कोरटकर असेल, राहुल सोलापूरकर असेल, मनोहर कुलकर्णी असेल, हे महाभाग राज्यामध्ये अतिशय चुकीच्या पद्धतीने बेताल आक्षेपार्ह वक्तव्य करून आमच्या अस्मितेला, आमच्या भावनेला ठेच पोहोचवतात. परंतु काल या Jamner शहरामध्ये एक पुरोगामीत्वाचं ढोंग घेतलेला अशफाक पटेल नावाचा इसम हा कायम औरंग्याची या ठिकाणी वाहवा करत असतो, परंतु त्याने काल या ठिकाणी ही वाहवा करत असताना त्याचा उद्रेक केला आणि ही वाहवा करत असताना त्याने आमच्या छत्रपतींना आणि आमच्या संभाजीराजांना त्याच्या संदर्भात त्याच्याविषयी तुलना केली, आक्षेपार्ह पोस्ट केली, आक्षेपार्ह कमेंट त्या ठिकाणी केल्या. मित्रांनो, औरंगजेबाने जे त्याचं सत्ता विस्तारीकरण केलं होतं त्यात त्याचा क्रूरतेचा कळस होता की त्याने स्वतःच्या मुलालाही त्या ठिकाणी सोडलं नाही. ते केवळ सत्तेचं त्याला विस्तार करायचा होता. परंतु आमचा जो राजा होता, आमचे जे छत्रपती होते त्यांच्या अग्रभागी रयत होती. जर छत्रपतींनी रयत अग्रभागी न ठेवता सत्ता हा एकमेव हेतू जर समोर ठेवला असता तर कितीतरी पाचशा पालथ्या घालून त्या जगाच्या कोणत्या तरी कोपऱ्यापर्यंत त्यांनी आपलं राज्य प्रस्थापित केलं असतं. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी अग्रभागी आपली रयता ठेवली होती आणि औरंगजेब याचा राज्यकारभार ज्याला आवडत असेल त्याने त्याची खुशाल हे करावी, परंतु अशा प्रकारे औरंग्याचं स्तुती करत असताना जर कोणी भडवा आमच्या छत्रपतींविषयी किंवा आमच्या संभाजीराजांविषयी अशा प्रकारे या ठिकाणी आक्षेपार्ह पोस्ट करत असेल तर त्याला कडक शासन करण्यात यावं ही मागणी घेऊन या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीने सर्व समाजाचे बांधव या ठिकाणी उपस्थित आहे आणि आमची मराठा समाजाच्या वतीने या अशफाक पटेलवर कठोरात कठोर कारवाई होऊन याला या शहराच्या बाहेर हाकलावं, तसंच याला कोणताही जामीन मिळू देऊ नये. आम्ही वकील संघाला सुद्धा काल विनंती केली, Jamner वकील संघाला, आणि त्यांनी या ठिकाणी आमची विनंती मान्य केली. त्याला त्याची वकालत या कोर्टामध्ये तरी कोणतेही वकील या ठिकाणी घेणार नाही. आम्ही कोणत्या जातीय धर्माच्या विरोधात नाही, परंतु आमची अस्मिता, आमच्या छत्रपतींविषयी जर कोणी आक्षेपार्ह विधान करत असेल तर तो कोणत्याही धर्माचा, कोणत्याही जातीचा, मग तो माझा जन्मदाता बाप असेल किंवा माझा नातेवाईक सुद्धा असेल तर त्याची आम्ही गय करणार नाही, एवढं त्या ठिकाणी मी सांगतो आणि साहेबांनाही विनंती करतो की आपण या आमच्या ज्या तीव्र स्वरूपाच्या संतापजनक भावना आहेत त्या वरिष्ठ स्तरावर पोहोचाव्यात आणि या अशफाक पटेल याच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी. या ठिकाणी आमच्या मराठा समाजाचे सर्व समाज बांधव तसंच इतरही बहुजन बांधव या ठिकाणी उपस्थित आहे. या सर्वांचं मी समाजाच्या वतीने आभार व्यक्त करतो. जय.